बघा, एका नदीतून प्रवासी बोटीला AठिकाणाहूनBठिकाणी जाण्यास सहा तास लागतात व परतीच्या प्रवासाला आठ तास लागतात. जर एक लाकडाचा ओंडका ए ह्या ठिकाणी सोडल्यास बी हे ठिकाण गाठण्यास त्याला किती वेळ लागेल असा प्रश्न. प्रश्न आहे बोट नदी प्रवाह या घटकावर आधारित. या घटकावर खास करून नदीच्या प्रवाहाचा वेग अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारतात. पण हा प्रश्न थोडासा अफलातून, चिंता करू नका. बोट नदी प्रवाह, बारीक लक्ष द्या, हा टॉपिक तुमचा क्लिअर होईल. या घटकावरील प्रश्न साधारणतः सोडवण्यासाठीचे सूत्र लेकरांनो असे आहेत. बघा, खास करून प्रवाहाचा वेग आपल्याला विचारला जातो आणि तो आपण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग वजा प्रवाहाच्या दिशेने वेग आणि याला भागीला दोन, हे अशा पद्धतीचं सूत्र आपल्याला एखाद्या वेळेस प्रवाहाचा वेग विचारला असेल तर हे अशा पद्धतीचं सूत्र आपण नेहमी वापरतो. एखाद्या वेळेस हेच सूत्र आपल्याला बदलून यूज करायचं सांगतात. ते कसं? प्रवाहाचा वेग काढण्यासाठीचं आणखी एक सूत्र, प्रवाहाचा वेग काढण्यासाठीचं आणखी दुसरं सूत्र कोणतं? प्रवाहाच्या दिशेने वेग वजा प्रवाहाच्या, लेकरांनो बारीक लक्ष द्या, विरुद्ध दिशेने वेग आणि याला भागीला दोन. कुठं कुठं तुम्हाला इथं वेळ दोनच्या सोबत गुणीला दिलेली आढळते. आता हे सूत्र आहे, सूत्रामध्ये वेग दर्शवला, प्रवाहाच्या दिशेनं असो किंवा विरुद्ध दिशेनं असो, इथं प्रश्नामध्ये वेग दर्शवलेला नाही. नदीतून प्रवासी बोटीला, एका नदीतून प्रवासी बोटीला AठिकाणाहूनBठिकाणी जाण्यास सहा तास लागतात, वेग दर्शवला नाही. आणि परतीच्या प्रवासाला आठ तास लागतात, परतीच्या प्रवासात सुद्धा वेग दर्शवला नाही. ओके, मग जातानीचा आणि येतानीचा वेग किती काढण्यासाठी आपल्याला एक गेस करा म्हणतो मी.
ए आणि बी हे जे अंतर आहे लेकरांनो, उदाहरणार्थ ए हे ठिकाण आणि हे बी ठिकाण, हे अंतर गणितीय वैचारिक चिंतन मनन आमच्या डोक्यामध्ये सुरू पाहिजे. बघा आता इथं हे अंतर लेकरांनो बहात्तर किलोमीटर आहे असं आपण गृहीत धरू. ओके, आता लक्ष द्या, बहात्तर किलोमीटर हे अंतर आहे. जाताना त्या बोटीला जाण्यास सहा तास लागतात, म्हणून या बहात्तरला सहानं भागा, हा भाग गेला बारानं, म्हणजे बारा किलोमीटर प्रति तास हा जातानीचा वेग. तुमच्या लक्षात यायला ना? आता बघा, हे अंतर आपण गेस केलं की बहात्तर किलोमीटर अंतर आहे ए आणि बी ह्या दोन ठिकाणामध्ये. आता परतीच्या प्रवासाला त्या बोटीला आठ तास लागतात. इथं बहात्तर आणि भागीला आठ करा, हा भाग गेला सर नऊ न, म्हणजे नऊ किलोमीटर प्रति तास हा येतानीचा वेग. ओके, जातानीचा वेग बारा किलोमीटर प्रति तास, येतानीचा वेग नऊ किलोमीटर प्रति तास. या सूत्राप्रमाणे आपल्याला जातानीचा येतानीचा किंवा प्रवाहाच्या दिशेचा विरुद्ध दिशेचा हा जो काही वेग आहे तो आम्हाला प्राप्त झाला. आता ह्या किमती अर्थात हा वेग या सूत्रामध्ये टाकल्यानं आपल्याला प्रवाहाचा वेग मिळेल. मुख्य प्रश्न काय, जर एक लाकडाचा ओंडका ए ह्या ठिकाणी सोडल्यास बी हे ठिकाण गाठण्यास त्याला किती वेळ लागेल? आपण प्रश्नाचं उत्तर काढू. प्रथमतः प्रवाहाचा वेग किती हे आता शोधा. लक्ष द्या, सूत्र घ्या. आता इथे दोन सूत्र आहेत, कधी हे सूत्र यूज करतात कधी हे सूत्र यूज करतात. आता प्रवाहाच्या दिशेने इथं जातानीचा वेग आहे तो जास्त आहे, किंवा जातानीचा इथं वेग जो आहे तो जास्त आहे, येतानीचा जो वेग आहे तो कमी आहे. मग सूत्र कोणतं वापरायचं? हे खालचं. बघा, प्रवाहाच्या दिशेने वेग आहे बारा, लिहा, वजा येतानीचा वेग अर्थात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग, येतानीचा हा वेग नऊ, इथं वजा स्वरूपात सूत्र सांगते त्याप्रमाणे मांडा, याला भागीला दोन करा, यांना मिळणार काय आपल्याला? प्रवाहाचा वेग मिळणार. लक्ष द्या बरं का, हा आपल्याला असं केल्यानं प्रवाहाचा वेग मिळणार. ओके सर, ही अंशातील वजाबाकी लेकरांनो बारातून नऊ गेले तीन, छेदस्थानी दोन, आणि याची ताडातोडी करा, हा भाग जातो एक पॉईंट पाच न, हे एक पॉईंट पाच किलोमीटर प्रति तास, अर्थात हा काय असणार?
नदीतील प्रवाहाचा वेग, तो ओंडका प्रवाहावर वाहणार आहे. प्रवाहाचा जो काही वेग आहे त्या प्रवाहाच्या प्रवाहाच्या वेगान्वये तो ओंडका ए ह्या ठिकाणापासून बी हे ठिकाण गाठणार आहे. ओके, मग हे एकूण ए आणि बीचं अंतर बहात्तर किलोमीटर आहे आणि प्रवाहाच्या वेगानुसार तो लाकडाचा ओंडका ए पासून अर्थात ए ह्या ठिकाणापासून बी ह्या ठिकाणापर्यंत जाणार आहे. मग हे एकूण ए बी मधलं बहात्तर किलोमीटर अंतर प्रवाहाच्या ह्या दीड किलोमीटर प्रति तास वेगाने गाठण्यास किती वेळ लागेल असा प्रश्न. मग आता काय साधी सोपी गोष्ट, एकूण अंतर बहात्तर किलोमीटर हे लेकरांनो एकूण अंतर आणि याला भागीला एक पॉईंट पाच हे काय आहे किलोमीटर प्रति तास हा प्रवाहाचा वेग. ही प्रोसेस करा म्हणजे गणिताचं उत्तर मिळालं. आता बघा इथं बहात्तर लिहितो, याला गुणीला दहा घ्यावं लागतात कारण तर हे छेदामधलं दशांश चिन्ह काढायचं. छेदामध्ये असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशामध्ये शून्य घ्या, किती घ्या तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळ आहे तिथं एक स्थळ आहे म्हणून एकावर एक शून्य असलेली संख्या अंशस्थानी घेतली. ओके, बघा आता आता बघा पाच दोन्ही दहा, पाच तिरी पंधरा आणि चोवीस तिरी बहात्तर होतात. चोवीस आणि दोन उरले म्हणजे चोवीस गुणीला दोन बराबर अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस काय तर हे उत्तर आलं मित्रांनो तासामध्ये. जर एक लाकडाचा ओंडका ए ह्या ठिकाणी सोडल्यास बी हे ठिकाण गाठण्यास त्याला मित्रांनो अठ्ठेचाळीस तास लागतील. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.